आहे आपल्या शहराच्या लोकांवर मला असं वाटतं काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी काँग्रेसवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक चाहत्यांनी त्यांच्या मदतीसाठी उभं राहायला पाहिजे तुम्ही त्यांच्या सोबत पण उभं राहता आणि उद्या जर तुम्हाला इलेक्शन लढायचं आहे तर ते विसरणार नाही की हा माणूस माझ्यासोबत उभा होता आणि निश्चित तुमच्या बाजूनी तो साथ देई तुम्हाला आशीर्वाद देईल सर्वात दुसरी महत्वाची संधी म्हणजे इलेक्शन झाले नाही आहेत म्हणून नगरसेवक कुठेही दिसत नाही आहेत कोणीही दिसत नाही आहे कोणीही नसताना तुमच्यासाठी मोकळं मैदान आहे तुम्ही प्रत्येक घरोघरी विदाउट कॉम्पिटिशन जाऊ शकता तुम्ही कोणत्या रेसमध्ये नाही आहात तुमच्यासाठीच ती तो दरवाजा उघडला आहे लक्ष असायला पाहिजे सोलापूर महानगरपालिका आणि त्या दृष्टिकोनाने आज आपली मीटिंग आहे परवाच प्रभाग रचना झाली आहे अर्थात चेतक भाऊनी आणि आपल्या सगळ्या सहकार्यान त्याच्यावर हस्तक्षेप घेतला की दोन हजार अकराच्या सेन्सिसच्या प्रमाणे झाले आहे आज एवढे वर्ष झाले चौदा वर्ष झाले ते बदलण्याची गरज आहे पण त्यासोबत आपल्या शहरामध्ये गेले चार दिवस अतिवृष्टी आहे आणि अशा वेळेस तुम्ही बरेच जण मला फेकता आपण एकमेकांना फेकतो आणि खूप तक्रारी तुमच्या मनात असतात पण जेव्हा मी फिरत फेकते आणि जास्त आता ग्रामीण भागात असते किंवा इथे जेव्हा वॉर्डात जाते वगैरे तर एक गोष्ट दिसून येत नाही पण नाले साफसफाई झाले नसल्यामुळे पाणी बॅट मारलंय ट्रेनेजचं पाणी वर आलं आणि लोकांच्या पाण्यात पाणी खाण पाणी केलंय दुसरा पॉइंट आहे तुम्ही हे सांगितलं की तुम्ही लोकांच्या ह्याच्यात हात घालता इमोशनल मध्ये तिसरा महत्वाचा पॉईंट म्हणजे अमृतची काम अमृत योजना लोकांना माहिती आहे की आपण त्यांच्या घराच्या बाहेर ड्रेनेजची काम झाले आहेत आणि नेमकं जिथे ड्रेनेजचं काम झालंय तिकडेच पाणी तुटलं म्हणजे हे करप्शन म्हणजे भ्रष्टाचार म्हणजे अमृत योजनेमध्ये त्यांनी बेहिशो हिशोब पैसे घेतले त्याच्यानंतर अ तिसरा चौथा महत्वाचा पॉईंट आता म्हणणार पाणी सोडलंय पाणी खूप आहे पाणी खूप आहे अजूनही शहराला पाच दिवसात पाणी मिळेल